Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
दुसरं नाही, तिसरं नाही, पाचवं पीक आहे.
आडसाली ऊस तर कोणीही चांगल्या पद्धतीने आणू शकतो, पण मी पाचवं पीक खोडव्याचं घेतोय.
शेतकरी मित्रांनो, रामकृष्ण हरी. मी Rama Agrotech प्रतिनिधी श्रीकांत निकम. आज आपण सोनगाव या ठिकाणी ऊस या प्लॉटवरती आलेलो आहोत. तरी हा ऊसाचा प्लॉट पीक आहे पाचवं आणि आपलं शूटिंग एपिसोड आहे दुसरा, म्हणजे ह्या पाचव्या पिकाचा दुसरा एपिसोड आहे. तरी पहिला एपिसोड आपण 4 महिन्यापूर्वी शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवला होता. तरी त्यावेळेस ऊसाला आपल्या 3 महिने कंप्लीट झालं. आता साधारणतः ऊसाला 7 महिने कंप्लीट झालेले आहेत. तर या पिकामध्ये अजून कशा प्रकारे बदल झाला आहे तरी आपण शेतकरी मित्रांकडून जाणून घेऊ आणि कोणत्या कोणत्या संकटाला त्यांनी सामोरे जाऊन इथपर्यंत ऊसाचं पीक आणले हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ. नमस्कार, तुमची ओळख करून द्या.
नमस्कार, मी सदाशिव बबनराव मळेकर, मुक्काम पोस्ट सोनगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे. पाठीमागं म्हणजे 4 महिन्यापूर्वी याच ऊसाची मुलाखत मी दिली होती, आपण सर्वांनी पाहिलीच असेल. त्यावेळेस आपला 3 महिन्याचा ऊस होता आणि त्याच्यानंतर यांनी मला वेगवेगळ्या प्रकारचे उत्पादनं देऊन वेगवेगळे प्रकारचं उत्पादन सोडून चांगल्या प्रकार रामा ॲग्रोचं उत्पादन सोडून एक चांगल्या प्रकारचा रिझल्ट आला आहे. तर आत्ता माझ्या ऊसाला 7 महिने पूर्ण झालेले आहेत.
आता या 7 महिन्याच्या कालावधीत आपल्या ऊसाला म्हणजे मोठी भरणी पण झालेली नाही.
नाही नाही, बांधणी तर करता झाली नाही, कारण बांधणी करायची ते पाऊस जे चालू झाला ते पाऊस अजूनपर्यंत पण चालूच आहे.
हा पाऊस, हा तरी आतापर्यंत किती डोस झाले ते ऊसाला?
म्हणजे आत्तापर्यंत 4 डोस झालेत रामा ॲग्रोचे, 2 स्प्रे झाले आणि 2 ड्रिपॉटे झालेत, असे 4 डोस झालेत.
हा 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 आणि आता ऊस स्पेशल सुटलेला किती दिवस झाले?
आत्ता 15 दिवस झाले ऊस स्पेशल सुटलेलं.
मग त्याच्या व्यतिरिक्त काय तुम्ही सोडलंय का म्हणजे?
नाही नाही, रामा ॲग्रो सोडून दुसरं काय वापरलंच नाही, कारण 5 वर्ष झालं मी तर रासायनिक खत वापरत नाही.
हा हा
आणि आता तुम्ही सांगितल्यापासून तर रामा ॲग्रो विश्वास बसल्यापासून तर मी तर रामा ॲग्रोचेच तुमच्याकडूनच घेऊन वापरतोय.
आता हो, ऊस पीक आपलं ते ऊस स्पेशल सोडलेलं एक 15 दिवस झाला.
आणि तुम्हाला पण 15 दिवस झालेत, 15 दिवस झालेत.
हा, किती कांड्यापर्यंत ऊस वाढलेला वाटतं तुम्हाला? एक
आता साधारणतः 3 कांड्या वाढल्यात 15 दिवसात त्याच्या चांगल्या पद्धतीच्या.
शेतकरी मित्रांनो, आपलं जे ऊस स्पेशल लोन झाले त्यांनी सोडल्यानंतर साधारणतः महिन्यात 3, 4, 5 कांड्यापर्यंत ऊस कन्फर्म वाढतोय, म्हणजे वाढतोय. आणि हे तर पाचवं पीक आहे ऊसाचं, म्हणजे दुसरं नाही, तिसरं नाही, पाचवं पीक आहे. तुम्ही बघा की काळोखी ऊसाची, एवढा पाऊस झाला या, एवढं पाणी सगळीकडे अख्ख्या महाराष्ट्रात पावसाने धुमाकूळ घातलाय, तरीसुद्धा ऊसाची काळोखी कसल्याच पद्धतीने हललेली नाही.
काही शेतकरी मित्रांनो, आता जवळजवळ 3-4 महिने झाले पाऊस एवढा जोरात चालू आहे. पूर्वी पाणी कमी होतं, पण त्यावेळेस पाऊस असा झाला आणि त्याच्यामुळे एवढे जोमाने वाढ होत गेली. पण तेव्हापासून मुलाखत दिल्यापासून परत ह्या 2-3 महिन्यात एवढा पाऊस कंटिन्यू चालू आहे. पण एकच आहे की मोठा पाऊस नसल्यामुळं शेतामध्ये पाणी साठायचा काही प्रश्न आला नाही, पण तरीसुद्धा आता पाणी साठायला लागले आणि साठायला लागले तरीसुद्धा रामा ॲग्रो स्पेशल सोडायला लागल्यापासून परत त्याला चांगला रिझल्ट यायला लागला आहे. तर आता एकच माझं म्हणणं आहे की याला जर अजून 4 डोस रामा ॲग्रोचे स्पेशल हे जर बसले तर अजूनसुद्धा ऊस 10 कांड्यापर्यंत वाढू शकतो अशी मला खात्री वाटायला लागलेली आहे. म्हणून मी आता उद्या परत एक 8-10 दिवसाने ऊस स्पेशल सोडणारच आहे आणि हे 10-10 लिटर 2 एकराला सोडतोय. तरी मला काय वाटतंय की सर्व शेतकऱ्यांनी हे रामा ॲग्रोचं प्रॉडक्ट प्रत्येकाने वापरलं पाहिजे. जसं त्याचं दिवस भरतात तसं तसं ते डोस वाढवत जातात आणि त्या पद्धतीची केंड आणून वापरली पाहिजेत. आणि ही जर वापरली तर ऊसाची कुठल्याही प्रकारची काळोखी कमी होत नाही, उंची थांबत नाही, जाडी थांबत नाही आणि पोत त्याचा सुधारतच चाललेला आहे. आणि आत्तासुद्धा आपण प्रत्यक्षात बघतोयच की ऊसाचा पोत कसा आहे, कशी काळोखी आहे, कशी उंची आहे, कशी जाडी आहे, हे तुम्ही तर प्रत्यक्षात बघूच शकता आणि मी ते सुद्धा तुम्हाला दाखवू शकतोय. आणि जे शेतकरी हे व्हिडिओ बघतात ना त्यांच्यासाठी हा महत्त्वाचा विषय आहे की हे पाचवं पीक आहे. आडसाली ऊस तर कोणीही चांगल्या पद्धतीचा आणू शकतो, पण मी पाचवं पीक खोडव्याचं घेतोय म्हणजेच किती चांगल्या पद्धतीचा रामा ॲग्रोचा रिझल्ट आहे हे चांगल्या पद्धतीने समजून सर्व शेतकऱ्यांनी घेतलं पाहिजे.
पाचवं पीक असून ह्याला दुसरं काय रासायनिक काय वापरताय का तुम्ही?
आणि ह्याला दुसरं कुठलंही कसलंही खत वापरलेलं नाही, कारण पहिल्यापासूनच मी निकम साहेबांनी सांगितल्यापासून रामा ॲग्रोचं प्रॉडक्ट वापरत चाललो आहे आणि वापरणारच आहे. कारण मी खाली सुद्धा आता 2 एकर लागवड केली, तिथं सुद्धा आता मी छोट्या छोट्या पद्धती म्हणजे स्प्रे मारून आता 2 स्प्रे झाले तिथं. आता सुद्धा आता हे तुम्हाला सांगायचं म्हणजे तर ऊसाची जाडी उंची साधारणतः जर कांड्या मोजल्या तर आपल्याला जाणवून येईलच की किती कांड्या आहेत, किती कशी साईज आहे, काय परिस्थिती आहे. ही ऊसाची तुम्हाला वस्तुस्थिती दाखवतोच येईल. हे असं बी नाही की काय निकम साहेब मोजा तुम्हीच हे कांड्या.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 आणि वर एक 21 जवळजवळ
तर आता जवळजवळ 20-21 कांड्यावरती ऊस आहे.
कांद्यावरती. हा
हा ऊस 7 महिन्याचा आहे आणि अजून आपल्याला कमीत कमी हा ऊस तुटायला 3 महिने तरी लागतील. म्हणजे आज 7 महिन्यात जर 21 कांडे असतील तर 7 त्रिक 21 म्हणजे अजून 3 महिन्यात 10 कांड्या तर 100% सुटणार.
हा आणि पीक किती होय?
पाचवं पीक आहे, ही महत्वाची गोष्ट म्हणजे पीक पाचवं आहे.
हा हा
आणि ह्याच्यामुळेच आज निकम साहेबांनी आम्हाला भवानीनगरात सुद्धा चांगल्या पद्धतीचा नंबर दिला. आमदाराचा फोन आला की मळेकर कुठे बोलावं मळेकरांना, की खरंच त्यांनी ऊस अशा पद्धतीचा आणलाय का ही वस्तू.
रामा ॲग्रोटेकचं प्रोडक्ट वापरून खरंच एवढ्या पद्धतीने ऊस
आणि रामा ॲग्रोटेकचं प्रॉडक्ट वापरून खरंच त्यांनी ऊस आणलाय का ह्याने त्यांची सुद्धा त्यांनी चौकशी करून माहिती घेऊन मला फोन केला की खरंच रामा ॲग्रोचंच वापरतोय का, तर मला हा ॲग्रोमध्येच वापरतोय. दुसरं कुठल्याही प्रकारचं गोष्ट एकच आहे की पाचवं पीक असून ह्याचं ऊस ज्या वेळेस शेतकरी मेळावा भावनगरला होता, त्यावेळेस याच्यात ऊस नेल्यानंतर 10 ऊस नेले होते निकम साहेबांनी.
शेतकरी मित्रांनो,
तिथं बघितल्यानंतर आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री, कृषी मंत्री आणि ऊसतज्ञ या सर्वांनी ऊस बघितल्यावर पाचवं पीक आहे त्यांचा विश्वास बसना. पण ज्यावेळेस त्यांनी ही वस्तुस्थिती समजून घेतली त्यावेळेस सांगितलं की त्या शेतकऱ्याला बोलवा. आणि विशेष योगायोगाने तिथं बघितल्यानंतर त्यांना सुद्धा विश्वास बसला नाही की एवढी जाडी, एवढी उंची. आणि त्यावेळेस तर
म्हणजे तुमच्या पिकाची दखल उपमुख्यमंत्र्यांनी आणि कृषी मंत्र्यांनी सुद्धा घेतली.
म्हणजे आपल्या ऊसाची दखल उपमुख्यमंत्री आणि महसूल कृषी मंत्री या दोघांनी पण त्याची दखल घेऊन आम्हाला सांगितलं की तुम्ही अजून शेतकऱ्यांना वेगवेगळ्या पद्धतीचं मार्गदर्शन करा, रामा ॲग्रोटेकचं प्रॉडक्ट वापरायला सांगा. म्हणजे एवढ्या चांगल्या पद्धतीनं त्यांनी आपल्याला रिस्पॉन्स दिलेला आहे. आणि इथून पुढं
तर शेतकरी मित्रांनो, नुसतं प्रोडक्ट म्हणजे दमदार तर आहेच, पण यामागे शेतकऱ्यांची पण कष्ट आहेत आणि ह्या कष्टाची जाण म्हणजे जर तुम्ही ओरिजिनल जर कष्ट व्यवस्थित जर केलं असेल तर ह्या कष्टाची जाण, ह्या कष्टाची दखल 100% मोठी लोकं घेऊ शकतात, एवढंच या माध्यमातून सांगायचं आहे.
तर ह्या ऊसाचा परत व्हिडिओ आपण ऊस तुटता वेळेस, हार्वेस्टिंगच्या वेळेस तर काढणारच आहोत. तोपर्यंत
त्यावेळेस आपण बघणारच आहे की बाबा किती टनीच भरतं आहे किंवा कशा पद्धतीने ऊसाचा पोता आलेला आहे. आत्ता तर हा आपला दुसरा भाग आहे, अजून आपला तिसरा भाग येणारच आहे.
आपल्याला तिसऱ्या भागात ऊस आता 21 कांड्यावर आहे, तिसऱ्या भागात आपल्याला किती कांड्यावरती जातो हे पाहायला मिळेल. आणि त्यावेळेस हार्वेस्टिंगच चालू होईल. हार्वेस्टिंग चालू व्हायच्या वेळेस तर आपण आणखीन मुलाखत देणार आहोत की खरंच किती कांड्यावर गेला आहे, किती टनेज निघतंय, किती खर्च झाला, ह्या सगळ्या गोष्टी त्यावेळेस सविस्तर मी तुम्हाला सांगणारच आहे. आणि ते मी लिहून ठेवले त्यासाठीच की आत्तापर्यंत आपण किती खर्च केला, किती डोस दिले, किती किती ह्याला दिले आणि उत्पन्न किती निघतंय, आपल्याला किती परवडतंय, या गोष्टीचा सुद्धा विचार केला पाहिजे. नुसतं ऊस येतोय चांगला, पण जर उद्या टनेज नाही निघालं तर काय करायचं? तर टनेजसुद्धा निघेल अशी अपेक्षा आहे मला आणि 100% निघणार, कारण आज वस्तुस्थिती बघितल्यावर असं वाटतंय की 100% टनेज निघणारच. तरीसुद्धा आपण तिसऱ्या व्हिडिओच्या वेळेस आपण किती टनेज निघतंय, किती कांड्या झाल्यात, ह्या सगळ्या गोष्टींची पडताळणी करू. आणि आपण तुम्हा सर्व शेतकऱ्यांना माझी एकच विनंती आहे की तुम्ही रामा ॲग्रोचं प्रॉडक्ट वापराच, कारण ज्या वेळेस मी स्वतः अनुभव घेतला त्यावेळेसच मी एवढं मनापासून तुम्हाला जिद्दीनं सांगतोय की तुम्ही वापरा. उलट माझ्याकडून 2 डोस द्यायला विसरलो, कारण माझी परिस्थिती होती, पण काय झालं, माझ्या घरात माझी आई एक्सपायर झाल्यामुळं मला ते थोडंसं वेळ गेला त्याच्यात, ते देता आलं नाही. हां, परिस्थितीमुळं मला ते देता आलं नाही.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पण तुमच्या शेतीमध्ये असाच बदल घडवायचा असेल तर तुम्ही रामा ॲग्रोटेकचे श्री एंटरप्राइजेस डोरलेवाडी या ठिकाणी किंवा खाली दिलेल्या नंबरवरती जरूर संपर्क करू शकता. धन्यवाद.